आलेल्या वारकऱ्यांकडे ती वानगी घेऊन गेलेले आहे. वारकऱ्यांनी घेतले हातामध्ये आणि पाहिलं, बघू काय आहे त्याच्यामध्ये.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
पाहिल्यानंतर ही नासकी गाजरं, कुचकी रताळ आणि या वारकऱ्याने नागूच्या अंगावरती वानगी फेकून दिलेले आहे.
माऊली तुकाराम.
आणि नागू पुन्हा त्या ठिकाणी ती वानगी जमा करू लागली. नागूने पुन्हा ती वानगी जमा केली. नागूला तिची आई मदत करत आहे आणि ती वानगी जमा केली. अशी आता इच्छा राहिली नाही, कारण कोणी वारकऱ्यांनी नागूला किंमत दिली नाही. आणि ती वानगी जमा केल्यानंतर नागू रुसून बसली आणि नागू रडू लागलेले आहे. savta maharaj ठरल्याप्रमाणे आपल्या शेती करायला निघालेला आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचा परिवार आहे. मध्ये थोडीशी जागा करा. त्यांच्याबरोबर त्यांची असणारी कन्या छोटीशी नागू ही सुद्धा आपल्या बाबांबरोबर तिच्या परीने ती राबत होती. भगवताचा आवाज द्या. सावता महाराजांच्या सोबत सावता महाराजांचा जिवलग असणारा काशीबा देखील सावता महाराजांबरोबर त्यांना मळ्यामध्ये सहकार्य करण्यासाठी आलेला आहे. आणि ही सगळे मंडळी आपल्या शेतामध्ये आलेले असताना यांना शेतामध्ये आलेलं पाहिल्यानंतर गावातील काही चांडाळ चौकडी म्हणाले, चला सावताबाच्या शेताकडून आपण आपली दिंडी घेऊन जाऊ. आणि म्हणून आरणगावची दिंडी
विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी, विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल तोंडी उच्चारा, विठ्ठल
त्या ठिकाणी निघालेली आहे. हळूहळू हळूहळू सगळ्यांना येऊ द्या. या दिंडीमध्ये गावातले शास्त्री, पंडित, पुरोहित सगळे मंडळी सहभागी झालेले आहे.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
आपल्या मळ्याजवळून जाणारे दिंडे नागूने पाहिले आणि नागू आपल्या हातामध्ये मळ्याच्या धन्याला वाणगी देण्यासाठी घेऊन आलेले आहे.
ज्ञानोबा तुकाराम,
वारकरी जवळ येताना तिला खूप आनंद झाला. तिला वाटलं आपल्या मळ्याच्या धन्याला ही वाणगी द्यायची आहे आणि म्हणून आलेल्या वारकऱ्यांकडे ती वाणगी घेऊन गेलेले आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
वारकऱ्यांनी घेतले हातामध्ये आणि पाहिलं, बघू काय आहे त्याच्यामध्ये. पाहिल्यानंतर ही नासकी गाजरं, कुचकी रताळ आणि या वारकऱ्याने नागूच्या अंगावरती वाणगी फेकून दिलेली आहे.
माऊली तुकाराम.
आणि नागू पुन्हा त्या ठिकाणी ती वाणगी जमा करू लागली. वारकरी तुम्ही नाही त्याच्यामध्ये मागवा. नागूने पुन्हा ती वाणगी जमा केली. नागूला तिची आई मदत करत आहे आणि ती वाणगी जमा केली. आणि नागू आता ती वाणगी कोणीतरी नेणार अशी आता इच्छा राहिली नाही, कारण कोणी वारकऱ्यांनी नागूला किंमत दिली नाही. आणि ती वाणगी जमा केल्यानंतर नागू रुसून बसली आणि नागू रडू लागलेले आहे. आणि नागू रडत असताना तुम्ही बाजूला व्हा. नागू रुसून बसले आणि वारकरी हळूहळू पुढे निघून गेले.
विठ्ठल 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 हरि ओम विठ्ठल
परत
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
माघारी माघारी माघारी
विठ्ठल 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 हरि ओम विठ्ठल
वारकरी पुढे जात होते. नागू आपले रुसून बसले होते, अश्रू ढाळत होते.
विठ्ठला हरि ओम
नागूला रडू कोसळलं.
विठ्ठल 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 हरि ओम विठ्ठल
नागूची आई समजावत होते, पण नागू मात्र रुसूनच बसलेले होते.
हरि ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरि ओम विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
दिंडी आता पंढरपूरच्या दिशेने रवाना झालेले आहे.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
सावताबाची मुलगी रडत असताना पाहिल्यानंतर सावताबांच्या शेजारी काशीबाला दया आली आणि काशीबा त्या ठिकाणी नागोला तिच्या जवळ गेले, तिला कडेवर घेतलं, तिला समजू लागले, नागो रडू नको बाळा, तुझी वाणगी मी विठ्ठलाला देईल. पण नागो काशीबाशी बोलू लागले, माझी वाणगी विठ्ठलाला नेऊन द्या, आमच्या मळ्याच्या धन्याला नेऊन द्या आणि त्यांना सांगा की तुमचा मळा हा ओस पडलेला आहे, मळ्याची खूप नासाडी झालेली आहे आणि आमच्या धन्याला म्हणावा एकदा बिगी बिगी येऊन आमच्या मळ्याला भेट द्यायला ये, जाशील ना काशीबा? काशीबाने सांगितलं हे आता लगेच निघालो. आणि काशीबा पंढरपूरला निघालेले आहेत. अर्थात काशीबा पंढरपूरला निघालेला आहे, दिंड्या पंढरपूरला चाललेला आहे. पण भगवान परमात्मा नागूची वानगे खाण्यासाठी आता भगवान परमात्मा येत आहे. भगवान परमात्मा विटेवरती उभे आहेत. एव्हाना काशीबा या ठिकाणी पंढरपूरला जाऊन पोहोचलेले आहेत आणि पंढरीच्या रावळामध्ये काशीबा गेल्यानंतर देवाच्या चरणावर नागूची वाणगी समर्पित केलेली आहे आणि देवासमोर नमस्कार केलेला आहे आणि देवाला सांगू लागले की हा माझा पहिला नमस्कार हा सावताच्या मुलीचा आहे आणि हा माझा दुसरा नमस्कार स्वतःचा आहे. पण सावत्याच्या मुलीनं तुला एक सांगावा धाडलाय देवा, सावत्याच्या मळ्याची खूप नासाडी झालेली आहे आणि मळ्याचा धनी म्हणून सावत्याच्या मुलीनं तुम्हाला त्या ठिकाणी मळ्यामध्ये बोलवलेलं आहे आणि म्हणून सावत्याची मुलगी देवा तुमची डोळ्यात प्राण आणून वाट पाहत आहे असं म्हणून दर्शन बारीतली लोक मागून येत होते, म्हणून काशीबा रावळातून त्या ठिकाणी दर्शन घेऊन निघून गेलेला आहे. काही वेळाने रावळातली दर्शन बारी थांबले आणि देवाला असं झालं होतं की कधी सावताच्या मुलीची वानगी खाईल, कारण तो भक्तिरस त्या वानगेमध्ये होता आणि भगवंताने कटेवरचे हात सोडले आणि वानगीमधला ते जो काही भाजीपाला होता तो भगवंत त्या ठिकाणी आनंदाने उड्या मारू मारू त्या ठिकाणी खाऊ लागलेला आहे. भगवंताला खूप आनंद झाला आणि नागोने दिलेली वानगी पांडुरंगापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. असा हा भक्तीचा महिमा त्या ठिकाणी पांडुरंगापर्यंत पोहोचलेला आहे. या सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या. बोला savta maharaj की. सर्व कलाकारांना विनंती आहे समोर यायचं आहे आणि सगळ्यांनी एकत्र फोटो घ्यायचा आहे. सहभागी झालेले आहेत.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा.